नमस्कार मित्रांनो, स्त्री जेव्हा संभोगासाठी उत्सुक असते तेव्हा पुरुषांना पाहून हे इशारे नक्कीच देते. तर पुरुषांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा. नमस्कार मित्रांनो, एखादी स्त्री किंवा पुरुषाकडे पाहून तुम्ही सांगू शकता का की तो किंवा ती संबंध बनवणार तयार आहे किंवा तिला ठेवायचे आहेच? जर याबद्दल तुम्हाला माहीत नसेल तर आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की या महिला शारीरिक संबंध ठेवण्यास उत्सुक असल्याचे कसे सांगतात. अनेक स्त्रिया लैंगिक संबंध ठेवून इच्छित असल्याचे काही संकेत नक्कीच देतात. तर हेच आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. विज्ञानाने सिद्ध केलं आहे की पुरुषांपेक्षा स्त्रिया लैंगिकता जास्त असते. तथापि स्त्रिया लैंगिकरित्या उत्सुक आहेत या गोष्टी सहज ओळखता येत नाहीत. जेव्हा स्त्रिया जलद श्वास घ्यायला सुरुवात करतात तेव्हा स्त्रियांना शारीरिक संबंध प्रस्थापित करायचा असतो, तेव्हा त्या श्वास जलद गतीने घेऊ लागतात आणि हे सांगण्याचा प्रयत्न करतात की त्यांना संबंध प्रस्थापित करायचा रस आहे. असे करून ती त्याच्या जोडीदाराला संकेत देते. त्यामुळे तुम्ही समजून घेतले पाहिजे, कारण प्रत्येक महिला आपल्या पार्टनरशी संबंध प्रस्थापित करण्यासाठी थेट बोलत नाही. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल आणि तुमचा पार्टनर तुम्हाला मिठी मारत असेल, वेगाने श्वास घेऊ लागला तर समजून जा तिला तुमच्यासोबत शारीरिक संबंध ठेवायचे आहेत. जेव्हा महिला त्यांच्या ओठांशी खेळतात, अनेक स्त्रिया आपल्या जोडीदाराला सांगण्याचा प्रयत्न करतात की ते ओठ चावून खेळत असताना त्यांना संबंध प्रस्थापित करायचा आहे. अशा महिला उत्कट असतात. जेव्हाही तिला संबंध प्रस्थापित करण्यासाठीची गरज भासते तेव्हा ती असे हावभाव करून पार्टनरला इशारे करते. जेव्हा स्त्रिया त्यांच्या केसांशी खेळतात, बऱ्याच स्त्रिया त्यांच्या केसांशी खेळतात तेव्हा ते प्रेमात असल्याचे सूचित करण्याचा प्रयत्न करतात. जेव्हा स्त्रिया केसांची गुंफण करतात आणि केस सरळ करू लागतात तेव्हा हे सूचित करते की त्यांना संबंध प्रस्थापित करायचा आहे. तथापि हे देखील खरे आहे की जेव्हा एखादी महिला तिच्या केसांशी खेळत असते तेव्हा तिला शारीरिक संबंध ठेवायचे असतात हे देखील आवश्यक नाही. याचा अर्थ असाही होतो की तुमच्यावर प्रेम करते. तुमच्या दोघांच्या संभाषणात त्या तुमच्या जवळ खूप येतात. जेव्हा स्त्री एखाद्याला स्त्री जेव्हा स्त्रीला कोणीतरी आवडू लागतं तेव्हा तिचे शब्द हातवारे करून ती बोलते. या उलट पुरुष आपले प्रेम उघडपणे व्यक्त करतात. परंतु प्रत्येक स्त्री आपले प्रेम उघडपणे व्यक्त करत नाही, मात्र अनेक हातवारे ती करत राहते. जर एखादी स्त्री तुमच्याशी बोलताना वारंवार जवळ येत जवळ येत असेल आणि तुम्हाला स्पर्श करण्याची तिची इच्छा असेल तर समजून जा ती तुम्हाला लाईक करते, तुमच्या किंवा स्वतःच्या शरीराला स्पर्श करते. जेव्हा एखादी स्त्री तुमच्याकडे पाहत हात पाय घासते किंवा किंवा तिच्या शरीरावर वारंवार हात सम घासून घेते, तुम्हाला आमंत्रण देत आहे. बऱ्याच स्त्रिया त्यांच्या मानेवर किंवा हातावर हात घासू लागतात किंवा ती तुम्हाला तिच्या तुम्ही आवडत आहात हे पण तिला संबंध प्रस्थापित करण्यासाठी स्वारस्य असल्याचे दर्शवते. जेव्हा ती तुमच्याशी डोळ्यांनी बोलू लागते, स्वतःसाठी स्त्रिया स्त्रियांसाठी स्वतःला व्यक्त करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे त्यांच्या डोळ्यात आणि हावभावांकडे पाहणे. जर एखादी स्त्री तुमच्या डोळ्यात बघून हसत असेल किंवा तिच्या केसांशी खेळत असेल तर याचा अर्थ असा आहे की ती तुम्हाला आवडत आहे. स्त्रिया तुमच्या डोळ्यात बघतात आणि अनेक गोष्टी सांगतात ज्या तुम्हाला समजल्या पाहिजेत. अशा स्त्रिया तुमच्या डोळ्यात बराच वेळ पाहतात आणि वेगळ्या पद्धतीने त्यांच्या मनातील गोष्टी सांगतात. ग्रीन सिग्नल मानला जातो. कानाच्या अत्यंत जवळ येऊन बोलतात. तुमच्या कानात बोलणे म्हणजे आमंत्रण नाही, पण जेव्हा एखादी स्त्री तुमच्या कानाजवळ येते आणि एकदम मादकपणे हळुवारपणे बोलते तेव्हा याचा अर्थ तुम्हाला ती आमंत्रण करणे हो करत आहे असे आहे. ती तुम्हाला तिला तुम्ही आवडता हे सूचित करत आहे. मात्र या संकेतांचा मित्रांनो गैरसमज करून घेऊ नका. बऱ्याच स्त्रियांना पुरुष कसे संकेत द्यायचे चांगले माहीत असते, पण तुम्ही या चिन्हांना गैरसमज करून घेऊ नका. हे नियम प्रत्येक स्त्रीला लागू होतातच असे नाही. तुम्हाला फक्त महिलांचे हावभाव विचारपूर्वक समजून घेणे आवश्यक असते. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि जरूर करा. तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर देखील करा, जेणेकरून त्यांना देखील ही माहिती महत्त्वपूर्ण वाटेल. त्याचप्रमाणे असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी दररोज असाच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा.